आरक्षण आणि जातीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच गदारोळ सुरू असतो, पण यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Dhananjay Munde यांच्या एका वक्तव्याने नवा वाद सुरू झालाय. खरं तर आज आपल्या मागण्यांसाठी Banjara समाजाच्या वतीनं राज्यात विविध ठिकाणी मोर्चा काढण्यात आलाय, ज्यात Banjara समाजाकडून ST आरक्षणाची मागणी सुरू आहे. Dhananjay Munde यांनी देखील Banjara समाजाच्या या मागणीला पाठिंबा दिलाय. मात्र Beed मध्ये Banjara समाजाच्या मागणीबाबत बोलत असताना Dhananjay Munde यांनी केलेल्या एका वक्तव्यावर Banjara समाजानं थेट आक्षेप घेतला. परिणामी या वादामुळे मुंडे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत, ज्यामुळे राज्यातील OBC आणि ST आरक्षणाच्या लढाईत नवा तणाव निर्माण झालेत. अजिबात वेळ न घालवता आपण जाणून घेऊयात Dhananjay Munde नेमकं काय म्हणालेत आणि त्यांच्या वक्तव्यावर Banjara समाजाने का आक्षेप घेतलाय. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारने राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातील जी आर काढलाय. या जी आर नंतर आता Banjara समाज देखील आक्रमक झालाय, कारण हैदराबाद गॅझेटनुसार काही ठिकाणी Banjara समाजाची नोंद ही ST प्रवर्गामध्ये, त्यामुळे राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करून आमचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी आता Banjara समाजामधून सुरू आहे. मात्र दुसरीकडे Banjara समाजाच्या याच मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होतोय, त्याबद्दल आपण जाणून घेऊच. तत्पूर्वी Dhananjay Munde नेमकं काय म्हणाले आपण ते जाणून घेऊया. तर झालं असं, Beed मध्ये Banjara समाजाच्या मागणीला पाठिंबा देताना मुंडे म्हणाले की वंजारा आणि Banjara एकच आहे. त्यानंतर Dhananjay Munde यांच्या या वक्तव्यावरून Banjara समाज चांगलाच आक्रमक झालाय. एवढाच नाही तर वंजारा Banjara एक नाही, या अगोदरच तुम्ही आमच्या ताटातलं अडीच टक्के आरक्षण घेतलंय, वंजारा Banjara एक आहे हा शब्द मागे घ्या अशी मागणी करत Banjara समाजाने जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यामुळे वंजारा आणि Banjara एक या आपल्या विधानावरून Dhananjay Munde वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपण सर्वप्रथम तर हे जाणून घेऊयात Dhananjay Munde यांच्या या वक्तव्यावरून Banjara समाज आक्रमक का झालाय आणि Banjara आणि vanjari समाज वेगवेगळे कसे आहेत ते समजून घेऊया. तर Banjara समाजाबद्दल सांगायचं झालं तर हा समाज मूळतः उत्तर भारतातील राजस्थान मेवाड भागातून स्थलांतरित झालेला एक भटका समाज आहे.
ज्याची भाषा लंबाडी किंवा Banjara म्हणून ओळखली जाते. हा समाज पारंपरिकपणे व्यापार, पशुपालन आणि भटकंती करणार आहे, ज्याला गोर किंवा लंबाडी असेही म्हणतात. महाराष्ट्रात हा समाज ST म्हणजेच अनुसूचित जमाती या प्रवर्गात समावेश करण्याची मागणी करतोय, कारण हैदराबाद गॅझेटनुसार काही भागात त्यांची नोंद ST म्हणून आहे. मात्र आदिवासी समाजाकडून याला विरोध होतोय, कारण ते स्वतंत्र भटक्या जमाती म्हणून ओळखले जातात. आणि vanjari समाजबद्दल सांगायचं झालं तर हा समाज महाराष्ट्रातल्या OBC म्हणजेच इतर मागासवर्गीय प्रवर्गातील एक प्रमुख समाज आहे, जो मुख्यतः शेती, व्यापार आणि स्थिर जीवनशैलीसाठी ओळखला जातो. हा समाज vanjari किंवा वनवासी म्हणून चुकीचा समज करून Banjara समाजाशी जोडला जातो, पण दोघांचा इतिहास आणि विचारधारा पूर्णपणे वेगळी आहे. त्यात Dhananjay Munde एनसीपी मध्ये असून ते vanjari समाजाच्या हितासाठी काम करतात, ज्यामुळे या वादात ते आता केंद्रस्थानी आहेत. आपल्याला माहिती आहे, राजकारणात मुंडे कुटुंब Beed जिल्ह्यात vanjari समाजाचे प्रबळ प्रतिनिधी मानले जातात. त्यात Dhananjay Munde यांच्या वक्तव्याने Banjara समाजाने राज्यभर मोर्चे काढले असून ST प्रवर्गात समावेशाची मागणी आता तीव्र झाली आहे. मुंडे यांनी Banjara समाजाला ST दर्जा देण्यासाठी समिती नेमण्याची देखील मागणी केली आहे, ज्यामुळे आदिवासी आणि Banjara समाजात संघर्ष वाढू शकतो. शेवटी काय, राज्यात हैदराबाद गॅझेटचा जी आर काढल्यानंतर आता Banjara समाज चांगलाच आक्रमक झालाय. Banjara समाजाचा समावेश हा ST प्रवर्गात करावा अशी मागणी Banjara समाजाची आहे. मात्र या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होतोय, त्यामुळे आदिवासी समाज आणि Banjara समाज आमने सामने येण्याची शक्यता आहे. एकीकडे राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न तापलेला असतानाच आता Banjara आरक्षणाचा मुद्दा देखील उपस्थित झाल्यानं सरकार कसं मार्ग काढणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.